मोठं नुकसान वेणार आहे. जो मोठा मोठा आम्ही अदानी अंबानी सारखा म्हणजे शिक्षणापासून मोठा म्हणजे ही सरकार विचार केली की कॉन्ट्रॅक्ट बेसिस आहो हे शाळापासून मोठो आपणार आहे. आपू विद्यार्थी भविष्यात काय आहे की ओ मोठो विचार केला. आज आपू आदिवासी विद्यार्थी काणे का आज जिल्हा परिषद शाळा बंद हुई, शासकीय आश्रम शाळा बंद पड़ी गया, अनुदान आश्रम शाळा बंद पड़ी गया. आज आपण फ्री में पोरे हिकते हैं, परंतु भविष्य में या मोठा उद्योगपती हाताम जाय तर आपणे शाळा में हिका खातर फीस पोना पडे, डोनेशन पोना पडे, म्हणजे खूप आखनू सारखं भरपूर आहे. कारण मोठा श्रीमंत म्हणजे ती सामान्य हिका नाही मिले, परंतु मोठा श्रीमंत लोक तो मोठमोठे ट्युशन लागवी शके आणि मोठमोठा पदाव तेच बोलणारा. आपू सामान्य जनताल नोकऱ्यात जाण आपण हिकणू सुद्धा मारामारी वेणारी आहे. ही आणि भयंकर परिस्थिती वेणारी आहे. महाराष्ट्र राज्यात शेतकरी म्हणजे देशामून शेतकरी वेरी, महिला वेरी, खूप बेरोजगारी वेरी, खूप अन्याय अत्याचार या मोठो घटना वेलो आहे. कपाशाल भाव ना आहे, सोयाबीनाल भाव ना आहे. या सरकार आम्ही या जाहीरनामा माख्यो की सोयाबीनाल सुद्धा आम्ही सरकार 7,000 रुपया देणार आहे, हे की हमी भाव ही सरकार देणार आहे. पंचसूत्री योजना बी आख्यो साहेबाई. तर मोठो आपण विचार केला, आरक्षण आपू खातर कोतो महत्व आहे. महिला तर आज सुद्धा मणिपुराम मा याकी बोई मणिपुराम 1.5 वर्ष वेर आलो, आज सुद्धा अन्याय अत्याचार बलात्कार खुने भी राहिले आहे. ओ बोठो मा याकी बोई विचार केला तुझे की भारतीय जनता पार्टी सरकार ये आपू विरोधाम आहे आणि जे बेनी उमेदवार आहे भारतीय जनता पक्षा बी टीम आहे आणि बी टीम आख्या म्हणजे शेवटी त्या भाजपा म्हणून जाणार आहे. माहिती या नव्हतो दाखनो तुम्हा केलं म्हणजे आखीन ना शकता ते, परंतु महायुती सरकार, महायुती सरकार केल्ला पक्ष भागीदार आहे तो तुम्हाला आपण विचार केलो. महायुती सरकार भाजप आहे, राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गट आहे आणि भाजपवाला हे तिन्ही मिळून आम्ही आपण ठोकाळा खातर उभी रिया, आम्हा घोड्याळवाला काहीच नाही, परंतु ते भाजपवालाच आहे. आणि त्या जो नेतो आहे तो मुख्य का म्हणजे हे आखे की आदिवासी हम जो आरक्षण आहे धनगर समाजा, तो धनगर समाजाल म्हणजे आदिवासी हम समाविष्ट केरा खातर तो अजित पवार साहेबच रोल आहे. तो त्या नागजीरे भाषणात सुद्धा आख्यो अजित पवार साहेब खानमारे आविरियो त्या आरक्षणा बाबतीत धनगर समाजा बाबतीत स्पष्ट भूमिका मांडा जोजे, परंतु काहीच नाही तो विषय टाळे, कारण त्या बारामती मतदारसंघाम जास्ती धनगर समाज आहे. हे तो गोगीन नासेक तो फक्त तो जाके की मी आदिवासी लोकांच्या पाठीशी आहे, परंतु तो आपू विरोधामने आहे. तो मोठो आपण विचार केला तुझे. हे आम्हा हरा हरा विकासा खातर हऱ्या योजना आम्ही चिंचपाडा माखान जाईल तर PSC खातर सुद्धा आम्हा 1 कोटी मंजूर केले दादा.
जिल्हा परिषद शाळा विद्यार्थ्यां खातर एकनू ने आतो तो तीन खोली आमाही मंजूर की दिया. अल्पसंख्याक म्हणजे आपू मुसलमान या पावा बांधवा खातर ती कॉन्क्रीट रस्तो वेरी, कंपाऊंड वेरी, लाईट वेरी, ही मोठी सुविधा की देदी. दलित वस्ती सुद्धा आम्ही ती प्रत्येक ठिकाणी गल्लोगल्ली कॉन्क्रीट रस्ता की दिलेला आहे. जे आम्ही तर चिंचपाडा गाम आहे थोडस, ते सुद्धा कॉन्क्रीट रस्ता की. आणि बाकी नंदुरबार आहे ठोगा होता हा. खेरो म्हणजे ठक्कर बाप्पा योजना केडो बी सरपंच रे, ते ऑटोमॅटिक लोकसंख्या जे आधाराव म्हणजे सरकार त्याला टाकान पडे. परंतु ई बी माहिती देतो, तो बी माहिती देतो. तुम्हाला आखून दादा आम्ही वळकुटा ई हाय किंवा वासदा सरपंच साहेब आहे, तुम्हाला आम्ही त्या आदिवासी विकास खातो आहे म्हणून ठीक आहे, परंतु केडो बी रियो तुम्हाला यावेळेस नाही पण पुढच्या वर्षी तर मिळणारच. तर काय बी वेयो ठक्कर बापा रस्ता की आम्ही आज ठक्कर बापा ग्रामपंचायत आम्ही आखान जायचा तो विषय जांदा, परंतु 15 वर्ष म्हणजे 15 लाखा आत ग्रामपंचायती काम केरा जोजे ते सुद्धा केरा ना देता ग्रामपंचायती. वो हेडो मोठो म्हणजे आमच केता आखनून आमाईच काम केनून बोठो तियाईच खावनू हे की काम चालू आहे. मोठो मोठो भ्रष्टाचार याम चालू आहे. आज आमा उमरान PHC नवी बांधकाम केनू आहे, ती मंजूर की दिया माय, तो सुद्धा काम केरा ना देता दादा. म्हणजे तीम सुद्धा अडथळतो लावता. तीम पेशंट तर आपू गोरगरीब आजूबाजूने खेडामने मा या क्या भोया किंवा तो पेशंट जे गरीब आहे तेच लाभ लेणार आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा साहेब त्यांनी आडकाठी आणली उमरान PHCचा. म्हणजे हरा कामाल क्या की केडो के नोई केडो के यो. नवापूर तालुका म्हणजे पंचायत समिती नवीन इमारत बांधी, ती सुद्धा मास कारकिर्दीन माईन मंजूर की दिली आहे. आणि आम्ही सुद्धा ते हे जो आपू निवासी इमारत आहे कर्मचारी खातर तो सुद्धा आपण की देतो. पण त्यासारखा आपू ठोकाठोकी ना केता, पब्लिसिटी ना केता. ने हराम हरे म्हणजे शेतकऱ्या खातर राख्यो दादा 132 kV केंद्र म्हणजे आपू शेतकरी मा पाहू आखता हा की आमान डीपीए जोजे, ट्रान्सफॉर्मर जोजे, पण जहाँ 132 kV पुरा वी जाय, 3311 kV तर भांगरपाडा साहेब ते पण मंजूर आहे, टेंडर निघेल ते. म्हणजे लाईटीचा प्रश्न 132 kV वी गियो तो इसरवाडी ने तो होय आगाडी ठेठ बिजगा बीजादेवी मोरकरंजा आणि नवापूरचं जे 132 kV आहे ते इसरवाडी ने कारेघाट. म्हणजे जो आम्ही आपल्या लोड शेडिंग लाईटी प्रश्न सुटे ने तुम्हाला एक खात्रीशीर राखू केला बी लाईट ऑफिसर अधिकारी पूछी शकता, 20 वर्ष प्रश्न म्हणजे लाईटी सुटी जाणार आहे. म्हणजे 20 वर्ष म्हणजे त्यासारखा ठोकजी नाही. ते आता की आम्ही धोनार आहे वेरा दादा, धोनार मीटिंग गिरी ठोकते हैं। डॉक्टर गावित 20-25 वर्ष आखे की आई नर्मदामने बोगदो खोलेन पाई ली आवे, तो आपी म्हणे पाई ली आवे ठोक। म्हणजे ओ तो काई ते भी ठोकनू रहे। आई तो खातरीसी राखो हूँ, जहाँ नवीन केल्लो भी धरण बांधा है, तर ते आम्ही उकाई हमजीला नर्मदा सरोवरा तीन लाईट वेरी किंवा पाई वेरी, तर ते ते राज्याला तो तो TMC पाई मिले। नर्मदामने 10 TMC milli, Ukai धरणामने 5 TMC milli. बीजो केडो आखी के आई इन एकी लाऊं, तीन एकी लाऊं, काई केडो के नहीं। परंतु उकाई धरणामने भी 5 TMC पाई, माई म्हणजे पूरो धायटा खातर, म्हणजे तो 5 TMC पाई आखता आपू, उकाई धरणामने पाई लावना तो सुद्धा साहेब माई मा कारकिर्दी मंजूर केलेलो आहे। तिया फायदो जवळपास करंजवेल, उमरान ते तुम्हा बिलबारा हुदी वेरी। ती तो ठोके है, धानोरा है। ए ऑलरेडी 5 TMC पाई उकाई धरणा पाई आपणे मिलना है तो काई ने कहे, काई ने, हाँ, आखा जाए तो काई ने लियावणार? गुजरात गवर्नमेंट का देणार आहे का? का तिया ठेव आहे, हाँ? की ते तीन आयली हमें तो पाई लावी दी। काई तो अभी नहीं, ते आखान जुजे। काई ने लावणार आणि केले नियमानुसार काय। ते जो राखी देतो, ते तो तेच ते म्हणजे राजकारणामने म्हणजे मी जाणतो ते। आई राजकारण सोडी दे, ते राजकारण सोडी दे, त्या खानदाने सोडी दे। कारण आहे की 5 TMC म्हणजे जहाँ धरण बांधताय, तान ठरवलं रहे, तान ठरवलं रहे की केल्ला राज्यम, हमजीला गुजराताम जो उकाई धरण बांधियो, ता है की लेखलो जातो की 5 TMC पाई महाराष्ट्र जोजे, आणि जहाँ नर्मदा सरोवरा धरण वे, ता तो सुद्धा 10 TMC पाई महाराष्ट्र मेला जोजे। जे एरिया में आपण तो ऑलरेडी उकाई धरणामने 5 TMC मंजूर केले तो, ते काही न मंजूर केणार आहे साहेब। तर ओतो बाटो ठोकनो काम ते चालू आहे। ते एक ठोक आहे, या बोधे काही लागनो नाही। गावडी मोडी तर तुम्हाला नाचन वेरी। गावडी काय आपू जीवनमान उंचावे का? आम्ही जे बी दे द्या गावडे या, तुम्हा नंदुरबार तालुका में होत जा, ते एक बी गावडी नाही, म्हणजे मोज गया। आणि जे गावडे जीवती आहे, ते आता 1 लिटर, 2 लिटर बी दूध ना निघतो। गावडी किंमत ते 70,000 देखाडता, 22,000 आपण लेता, 22,000 कर्ज आहे दादा। उलट आपण 44,000 आपू गायाला जाऊ, तर आपू मनपसंत की गाय लेऊ शकता। परंतु ए की केडो की ए की खावडता तुम्हाला 22,000 कर्ज मन खाऊ जरी जाय। आणि ते उपेने ते कमिशन खाता ते ना हाकता। म्हणजे ओतो बाटो कमिशन खावनो। आज जर महाराष्ट्र राज्य महाविकास आघाडी सरकार आलो, त्या केल्ले योजना राबविया, गावडी देवनो।
भांडे देवनु, काही इतर साहित्य देवनु, या की काय आपू काय तरुणान काही इन देता, त्या की काय आपू जीवनमान उंचावणार आहे का? त्यापेक्षा म्हणजे जे आश्रमशाळा आहे साहेब, जे महाराष्ट्र राज्याम आदरणीय नाईक साहेबांनी 4500 त्या टाइमाला आश्रमशाळा खोल, त्यानंतर कोठे वादिया प्रत्येक ठिकाणी ते आखान जसलो की आम्ही आश्रमशाळा वाढवता, आश्रमशाळा वाढवता, ते विद्यार्थ्या पटसंख्या वाढत्या, म्हणजे वात प्रमाणे विद्यार्थी हिकत्या. ते पेशा क्षेत्रामने आपो आदिवासी म्हणजे जे हिकला आहे D.Ed., B.Ed. विद्यार्थी, ते नोकरी लागता. आपू ते मा याक्या बोई आहे, कामाठी वेरी, स्वयंपाकी वेरी, ते नोकरी लागत्या. DBT हिसाबाती आज आपण विचार केयो, तर कानीने म्हणजे कानीने मांडो ली आवता है, तो मशीना मांडो आपू विद्यार्थी होतो म्हणजे ई वीरी, म्हणजे विष बाधा किंवा तो जेवण बी खराब रे. उलट DBT काढी टाके तर हारो ताजो म्हणजे ताजो ताजो म्हणजे ते रांधीन शाळामून रांधा गियो तर आपू पोयरा हारी रीती मांडो खाई सकता. परंतु त्या ते जाणतच नाही. शासकीय आश्रमशाळा वात खोलता, जे नाशिक, पुणे, नागपूर, मुंबई सारख्या हॉस्टेल आहे, ते विद्यार्थ्या जे हॉस्टेल कॅपॅसिटी आहे, ते कॅपॅसिटी वाढवी देता. म्हणजे जहा आपू आमा सारखा खूप विद्यार्थी आवता, स्पेशल केसा खातर पत्र मागता. 50 ऐवजी ते 100, 150, 200 कॅपॅसिटी की दे, तर ते ॲडमिशन आपू विद्यार्थी ते री सकता है. ते रहता है, ते भी टाइमावे DBT पैसा ना पडता. म्हणजे इतर ज्या कमिशन खाऊन योजना आहे, ते तुम्हाला रेग्युलर पैसा टाकता. आणि जे विद्यार्थी आपू हिकता, गरीब विद्यार्थी, एक महिनो बी लेट we गियो, आपू याकी भाऊ काही नाही होता पैसा टाकणार आहे. तिया कोते बी हिकणी इच्छा रहतो तो परत આવી જાય. तर म्हणजे तिया शिक्षण अर्धवट रवी जाय. तर ए एंडा म्हणजे शरद गावित आने ठोकता फिरता ही माईच कहियो, माईच कहियो. बिपिन दादो निंगियो. आखे की आई टायगर आहे, केंडा टायगर? तुम, हा? टायगर एकदा महाय आपण डोगडो टाके तो बी टायगर नाही पडे. हा? तर एंडा मध्ये काय आपण लागणो नाही. खूप ठोकणो म्हणजे अति ठोकणो, काही होय, काही ठोके तो आम्हा ही नाही आखदी. परंतु जो माहू आपू आदिवासी लोक हा म्हणजे भला केता ना केता स्वतः कमिशनच खातर फायदो ली रियो. एंडा माल तुम्हाई नंदुरबार तालुकामने आवीन आखे, ए मा ई पेन नाईक साहेब आख्यो, त्याल केडो मानतो ना. नाटावत तुम्हा वेरान जाता, नाटावदम बी केडो पूछे नाही. आणि नाटावदम बी तियान होजा PHC बांधली आहे. तिया नाटावदम काय केंडा ठिकाणो ना आहे. PHC बांधली आहे, तुम्हा आज बी आकाल बी जाईन वी सकता है. बंद आहे. म्हणजे चालूच ना आहे. ते केडे खिडक्या काढेली गिया, बारणे काढेली गिया. म्हणजे स्वतः गाव काही ठिकाणा नाही, नाही आवी नाकता का माही खूप ही के यो, तो के यो. तर एंडे एक गोठे आहे, बीजो उमेदवार आहे, त्याबद्दल बी गोगनो सारखो म्हणजे खूप आहे.
परंतु ते जान गोगता त्यामुळे आम्हान बी गोगान पडी रियो आम्ही. खेरो म्हणजे कारखानो ते बंद के हो. कारखाना जहाँ निवडणुका लागल्या त्या मोठाच एकत्र वे येते. डॉक्टर गावित वेरी, शरद गावित वेरी, भरत गावित वेरी, ठोगी ठोगीन तो मान ठोगाडी लेदो. कारखानो मोठो की आदिवासी विकास खाताम होता बठा पैसा दे, होता विद्यार्थ्यांना नोकऱ्या दे, म्हणजे ते कारखाना आज वेरान जायता आदरणीय नाईक साहेबान आम्हा 18 वर्ष कारखाने चालूया. 18 वर्षाम एक दी बी कारखाना आम्ही भूपेंद्र हाय म्हणजे एक वर्ष ते बी गॅप गियो काही तुम्हा आखी देखाडा एक वर्ष सुद्धा गॅप ना गियो. सतत 18 वर्ष कारखाना चालू आणि हारी रीती आम्ही भाव देतो. म्हणजे हारी रीती शेतकऱ्याला भाव देतो. जहाँ आपण लोक खेती के 1000 रुपये नाही कमाडे, परंतु आज कारखाना खोलियो आणि हेडी के आज कमीत कमी लाख रुपया ते बी वेरा मिळता. आज सदन हुई म्हणजे प्रगती ते बी वे आपण विद्यार्थ्याला काने हिकवी बी शकता. तर ही प्रगती आखाय आणि तो आखे ही कारखानो गोणे थयो मानते इन्ना हम जातो देवका सेठ गोणे थवनो आणि भाडे की देवनो एम काही फरक वेरी ना. हा हारा दादा, हा अशोकराव, भाडे की देवनो ने गोणे थवनो म्हणजे चला आपू खेती केत हा आपण काही ना हाईन खेत आम्ही हुमऱ्याला देता जाम सुटायता तेल गोणे आखता आणि भाडे पोटा की खूप आहे आपण की खेती ना के राहते लमसम मागी लेता हा दरवर्षी बठो तूच खर्च केन तूच खेती के मानजो म्हणजे आपण जो आकलो ठोरे तर त्या पद्धती की कारखाना आपण भाडे पट्टा की देतला होय. म्हणजे एका टनावे जहाँ क्रशिंग वेरी त्या 100 रुपये 112 रुपया कारखान्याला भाडं मिळालं होते. तर हे आपण केडवा किन देता हो आणि त्या हिसाबाकी ज्याला आपण भाडे की देता हो त्या पैसा बी टाकिया, परंतु ते पैसा तिहे काय वापरे मालूम आहे का? त्या पतपेढी आहे साहेब, पतपे चेंटीला द्यायला म्हणजे जे वाहतूक मजूर कामगार आहे तिहान दान दोस्तला, ते कारखाना कर्मचारी आता तिहान दान दोस्तला म्हणजे पगारा, परंतु ते बोटरा पैसा पतपेढी वापरिले दा. आम्ही आज भी फुसान जायत केडाल 2000 3000 देते हैं. आणि खेरो आखून ते कारखाना तपास के जा तर ओडो मोटो ते आहे ओ भ्रष्टाचार केलो आहे. सुमाने गॅस एजन्सी ती बी काही संबंध, सुमाने गॅस एजन्सी बी तीने कारखाना पैसा टाकिया याई ना तो महालेखा परीक्षण अहवाल धुळे 1 याई ताशेरे ओढले आहे साहेब. तर ओडो मोटो भ्रष्टाचार के हो. सुमानिक कन्स्ट्रक्शन आखता विपिन दादा आख्यो की तीने आपू देवाला हो ना सोडता आखे तीन तुम्हा जाता वेरी कारखाना साईड ते देमोगरा माता मंदिर आमा टायमाला बनवलं आहे. या की देखाडियो की ते कंपाऊंड बांधी टाकी हो, एठा सुशोभीकरण केरा खातर ब्लॉक बावी टाकी हा, चाणा लागवा खातर बाग बगीचो बनावी हो, कमान आखता कमान बनावी, ते काय बनावी ना, एक ब्लॉक ना, एक चाळवो ना, ना कंपाऊंड तुम्हा आज भी वी सकता. ते 1 कोटी 7 लाख रुपया काढी खाई गई है. म्हणजे देवाल बी होगो ना सोड्या, देवा मंदिरा मेडो केनो ते, म्हणजे ते देवा नावा बी पैसा काढी खाई घेतला आहे. तर ओडो मोडो आपू जहा कधी गावा मेरी किंवा काय मंदिर बांधता किंवा इतर देवस्थान बांधता, तो पुरवेरा खातर आपू हारी रीते म्हणजे ज्या स्वतः पैसा म्हणजे पुरवेरा जो खातर आपू स्वतःहून देता, परंतु यही देवा नावा की देवा ये केडो केरा खातर पैसा खाई लेतला, एंडो माहू का तुमान आगाडी काय काम लागी का? त्या भागा रस्ता वेरान जाता, रस्ता सुद्धा काढी खादला आहे. शरद गाविताई पासून किंवा भरत गावित कोणी नाही वेरान जाता, राजेश दादा तुम्हा जाता वेरी आपू, ओ आई आरसी दादो, तर एंडा रस्ता ती आई काढी खादला आहे. मागे बी आखे आणि आम्ही आखे की आई 5000 लोकांना नोकऱ्या देऊ, के काय नाही देणार आहे. ती आई उलट आपू आदिवासी लोकांने जागा पेसकी पेसकी कहाणी दिलेला आहे, सुरता आहे ना व्यापारी कमी भावा केली. अति आखे 5000 लोकांना आम्ही नोकऱ्या देऊ. मागे 5 वरा आगाडी ड्रायव्हिंग लायसन आपू तरुणान ठोकेल. तुम्हाला बऱ्याच लोकांना मालूम मेरी ड्रायव्हिंग लायसन आहे काढी दे. ओडो मोडो ढेगलो की थोलो. 5 वर्ष वी आई खुशी रियो आपू ने एकल ते भी ड्रायव्हिंग लायसन काढी देता का? हा? तो जाकू आहे, निस्तो ठोकनो. आम्ही आखे पाच म्हणजे जे कारखानो चालू आतो, तेम 400-500 कर्मचारी आता, त्या डेडी पाक थव्यो. आणि आम्ही आखे काही 5000 लोकांना, 5000 लोकांना काही नाही नोकरी दी. प्रत्येक त्या बी संस्था आहे, आमा बी संस्था आहे, आमा नाही की आखता की तुम्हाला नोकऱ्या लागवी दे. परंतु त्या काय ठिकाण बरं खूप लोकांना लालच देखाडी, गाजर देखाडी की आई नोकऱ्या लागवी दे मा शाळा. तर आहे की एक ठगणो काम तिया चालू आहे, एंडा काही भरोसे तुम्हा लगामा. महाविकास आघाडी सरकार आलो, तर महाविकास आघाडी साहेबा आख्यो तर खूप म्हणजे जे मा डाया याकी पाऊ बोई आहे 60-65 वर्ष होचे, तियान आज 21,000 पर्यंत उत्पन्न देणार आहे. परंतु जहा महाविकास आघाडी सरकार आलो, 50,000 पर्यंत उत्पन्न वाजवी दी, म्हणजे जे मा याकी डाया म्हणजे डाया मा आहे, याल प्रत्येकाला संजय गांधी योजना म्हणजे 1500 रुपया ऐवजी 2000 रुपया देणार आहे. म्हणजे मोठानु डाया महान सरसकट हे पैसा मिळणार आहे.
जे महालक्ष्मी योजना आहे, निवडक लाडक्या बहीण पैसा म्हणजे ते इन काढले आहे, अटी शर्ती काढले आहे. परंतु महाविकास आघाडी सरकार जर आलं तर सरसकट 18 वर्ष उचे ज्या मा याकी बोय आहे, प्रत्येक को महिने म्हणजे को महिने कोणत्या बी महिला री तील प्रत्येकी 3000 रुपया देवनु ई वचन जाहीरनामा काँग्रेस सरकारने केलो आहे. आणि त्यान सुद्धा म्हणजे जे जन्मानंतर 18 वर्षानंतर जहा वेरी तहा प्रत्येक वर्षी तील 1 लाख रुपया देणार आहे. शेतकऱ्या खातर सुद्धा शेत जो आपू आखता हा 3 लाख पर्यंत शेती कर्ज माफ केणार आहे. आणि उपेने आजी म्हणजे काय प्रोत्साहन भत्तो 50,000 रुपया देणार आहे. जो लाईट बिल आहे तो सुद्धा माफ कीदी. आणि प्रत्येक युवकाल 4000 रुपया, जे तरुण युवक आहे त्यान 4000 रुपया दी. आणि दवाखाना खातर म्हणजे दवाखाना खातर दावो सुद्धा फ्री आणि 25 लाख म्हणजे केल्लो बी आजारी यो तर 25 लाखापर्यंत विमा खोलणार. म्हणजे हरे योजना ही काँग्रेस सरकार देणार आहे. भरपूर गोगनू सारखं भरपूर आहे. विरोधकान गोगनू काही जण आहे म्हणून ते नेहमी आम्हाला टीका केता. आणि त्या तर खुल्लो आखी रियो. गेल्या 7 दियापासून जां जां आम्हाला टीका केता, ताई सतत इन जाखो हिम्मत वेरी तो मा हमोर तुम्हा डिबेट केरा. आमने सामने आवा, तुम्हा आमा बद्दल गोगता, आमा तुम्हा बद्दल गोगता. तुम्हा जो आहे तो आमा उत्तर देता आणि आमा पूछता तो हमोर पब्लिका हमोर उत्तर देजा. तो आखा तयार ना आहे. त्याय ते आमा टीका केता, तर आमा होतो जागता ने. तुम्हा कानी जाई तुम्हा भाषण मा केरा, एका व्यासपीठा आवा आणि लोकांना आखा आणि लोकांना खेरो आखा, म्हणजे है की ठोगामा जो खरी आहे तो खेरो जाखा. आमा बी तुम्हा आरोप केता ने. तुम्हा जर आमा का केता, तो सामान्य जनतेल जहाँ आपू टीवी में येते हैं, एकमेकाल ते एंकर तो पूछता त्या पुढाऱ्यान, त्यांकी डिबेट केरा. खेरी परिस्थिती सामान्य जनता हमोर आवणारी आहे, खेरो केडो आणि खोटो केडो. आणि जर खोटो रिया तर आमा राजकारण सोडी दे, आणि तुम्हा जर खोटा रिया तर तुम्हा पब्लिका हमोर बी आखान जोजे की आमा आयुष्यामने आखो राजकारण वीर आई जाऊन भविष्यामने जो बी आमा पिढी आई ती राजकारण सोडी दे की तुम्हा आखी देखाडन जोजे. आमा तो खुल्ला आखता. तर ई त्या आखनो हिम्मत ना आहे. पुनश्च गोगनू सारखा भरपूर आहे. काटलाई तुम्हा जहा आजी तर जे काँग्रेसचा विचार आहे ते भरपूर आखनू सारखं आहे. कारण गोरगरीब जनताल, आदिवासी जनताल खेरो म्हणजे काँग्रेस पक्ष आघाडील चालणारो आहे. काँग्रेस ही सामान्य जनता, गरीब जनता फासाडी काँग्रेस आहे. आणि तुम्हाई बोठाई काँग्रेस जो आई उमेदवार आहे, तुम्हा बोठा मतदार आहे, तुम्हा जिद्दी की, तुम्हा हिमती की ई निवडणूक लढवणू आहे आणि जिंकणू बी आहे. आणि तुम्हा आशीर्वादा की तुम्हाई ई मोते मागा खातोर आई तुम्हा हुंबूर आलो आहे. मा याकी पाऊ बोईन विनंती की तुम्हा मान आशीर्वाद देजा, तुम्हा आत मा मुनका उपे थवजा आणि नवापूर तालुका विकासा खातोर परत एकदा 20 तारखेला जा मतदान वेरी तर आता पंजा हुंबूर मतदान दाबीन जो काय आधी विकास केनु बाकी आहे त्या विकासा खातोर शेतकरी आवेरी, महिला आवेरी आई तर मा नेहमी आखू की जो सबरी घरकुल विकास आहे सरकाराला मा नेहमी आखता की 1,20,000 काही घरकुल मिलेगा. आमा जर महाविकास सरकार आलो तर 3 लाख पर्यंत ही सबरी घरकुलाला देवाडो. कारण जो आदिवासी विकास खातो आहे तो आपो आदिवासी रे. म्हणून या डॉक्टर साहेबाल कमिशन म्हणजे जे जे योजना हरिया राबवून आज आखान जाई महिलांबद्दल त्या जिल्हा काय हरियारी योजना राबवी आज त्या महिला खातर विचार केतो तर पापड उद्योग वेरी, लोणचं उद्योग वेरी, मिरची उद्योग वेरी, गृह उद्योग जे जे रेता ते खोलतो. मा महिला याकी बोहीन हरी रीती ते स्वतः पाया उभे रहत्या. खूप ठिकाणी गृहोद्योग उभला रहता, ते स्वतः मा याकी बोया उद्योग खोलत्या, त्या सबसिडी देतो, फ्री में देतो. आज महाराष्ट्र राज्याम आदिवासी विकास खाता 15,000 कोटी जे आदिवासी विकास खाता बजेट आहे तो पूरो पैसा आदिवासी विकास खाता मिले आणि त्या मालक तो डॉक्टर गावित आहे. पण ते त्याय फक्त काय आखता कमिशन खानू योजनाच राबवी. आज हरी रीती केरान जातो तो नंदुरबार तालुकाम हरे हरे कारखाने खोलतो, MIDC चालू केतो, परंतु ते काही रोजगार लील ना आलो. आपण वेरा सामान्य आष्टापासून तर धानोरापर्यंत वेरान जाजा कोता लोकांना नोकऱ्या देत्या, कोता लोकांना रोजगार देता, काहीच के डोके ये ना. हा म्हणून तुम्हा एंडा भूलतापाल बळी न पडता सामान्य माहाई आज बी विचार केरान जोजे, कारण भविष्याम आपू आरक्षण धोकाम आहे, संविधान धोकाम आहे, सर्वसामान्य नागरिक आई दो. आज महाराष्ट्र राज्याम अमित शाह साहेब आलो, महाराष्ट्र राज्याम आखी गियो तो मुंबई में की जर आमाचं महायुती सरकार आलं तर ह्या महाराष्ट्रामध्ये समान नागरिक कायदा करू. समान नागरिक कायदा म्हणजे आपण हमजी लेवणं काम आहे. मोठ्या एक सारखे काँग्रेस सरकार आम काय केडाल म्हणजे व्यापारी वेरी शेतकरी वेरी केडाव काय अन्याय ना हवे. आज तुम्हा वेरान जात जीएसटी म्हणजे होतो जीएसटी लागू थो प्रत्येक शेतकऱ्याला आम्ही आपण मांडोखा जाता तेन टीएम बीएम होटलीम जीएसटी लागू ठेवलो आहे. तर मोठो प्रश्न आपू विरोध आमने कट कारस्थान भारतीय जनता पक्ष आणि महायुती सरकार.